लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी पुढे येत आहे. शाळा सोडल्याचा दाखला मागण्यासाठी गेलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्याला शिक्षकांनीच बेदम मारहाण केल्याची घटना अहमदपूर येथे घडली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल झाला असून अशा पद्धतीची अमानुष मारहाण केल्याबद्दल सर्वत्र या शिक्षकांबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. अहमदपूर तालुक्यातील महात्मा फुले शाळेतील हा प्रकार असून आपण दृश्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने विद्यार्थ्याला हे शिक्षक मारहाण करीत असल्याचे आपण पाहत आहात. मारहाण झालेल्या तरुणाचे नाव रोहन उत्तमराव कांबळे असून संबंधित तरुणाने पोलीस स्टेशन येथे जाऊन शिक्षकांवर विविध कलमांतर्गत ॲट्रॉसिटी ऍक्ट समवेत गुन्हे दाखल केले आहेत. प्राथमिक माहितीच्या अंदाजावरून शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्राच्या फीसवरून सदरील वाद झाल्याचे समजले आहे. परंतु या पद्धतीची अमानुष मारहाण शिक्षकी पेशीला काळीमा फासणारी घटना असून हे शिक्षक आहेत की गुंड हा सवाल सामान्य नागरिकांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. याबद्दलची प्रतिक्रिया संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना आमच्या प्रतिनिधींनी फोनद्वारे विचारली असता शाळेचे मुख्याध्यापक देखील उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यावर अशा पद्धतीची झालेली अमानुष मारहाण हे शिक्षक आहेत की गुंड हा सवाल सामान्य नागरिकांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे.